पोरगी कशी वाटली तुला पोरगी?
आहा, बापरे,
पठारे सगळ्या पोरी पळून गेल्या, रस्त्यात एक सापडली, मी धरून आणली.
आता
आता आपण हिला वाटून घेऊ.
वाटून गेला ते काय मटण आहे का? चांगले तुकडे तुकडे करून वाटून घे तिला. आणि मागचा लेग पीस तू ठेव.
पोरगी धरून आणली. हा, हिला धरून आणलं जरा टाइमच केला पण तुम्ही बरं का, लवकर आणायला पाहिजे होते.
धरून आणली. नमस्कार बाई,
नमस्कार.
सुंदर कार्यक्रम आहे.
आवडला तुम्हाला?
हो, तुमचा कार्यक्रम आवडला, तुमचा संच आवडला, तुमच्या संगीतकार आवडले, तुमच्या मुली आवडल्या आणि सगळ्यात जास्त तुम्ही आवडलात बाई.
आम्ही आवडलो.
तुम्ही काय आवडलात?
का आवडलो?
तुमचा आवाज सुंदर आहे हो बाई, म्हणून तुम्ही आवडलात.
हा हा.
बरं, आपलं नाव काय?
माझं नाव पुष्पा.
हम्म काय नाव आहे?
पुष्पा.
ऐका तिचं नाव खूपसा.
काय नाही वय आपलं?
पुष्पा.
ऐकलं का? उपसा.
अरे खुपसाय नाही, उपसाय नाही, हापसाय नाही, अरे म्हणजे प प पतंगाचा प आणि श श षटकोनाचा श, म्हणजे साटकोन फुसका.
साटकोन फुसका, हानू दे तिला एखादा ठुसका आणि जाऊ दे उठून सगळे गाढवा मूर्ख. जाऊ द्या बाई, जे काय नाव असेल ते तुमचं. तुम्ही कार्यक्रमाची सुपारी वगैरे घेता?
घेतो.
कोण धरत सुपारी?
काय? सुपारी माझी ताई.
हम्म तुझी ताई धरती सुपारी?
काय? अ, सुपारीचं नाव घ्या ना तुम्ही.
हा ना मग.
हा, माझी ताई धरती.
हम्म आणि तू नाही धरत दुपारी?
काय?
आहे सुपारी. सुपारी तू का बरं नाही धरत?
सुपारी. मी का? मी अजून लहान आहे.
अरे बापरे, तू अजून लहान आहे.
हा.
अरे बापरे, उलुलुलुलुलुलु.
ओलुलुलुलुलुलु.
बापरे, माझा बजेट तर बसला भाऊ थंडीचा.
थंडी वाऱ्याचं भारी काम केलं भाऊ.
<laughs> हा, तू अजून लहान आहे भैया.
माझ्याकडे बी लक्ष असू दे.
मी अजून लहान आहे.
उलुलुलुलुलुलु.
ओलुलुलुलुलुलु.
अरे वा, जा घरी, घरी जा, निघा, जा घरी वा, थांबू नका इथं. म्हणजे तू अजून लहान आहे.
मी अजून लहान आहे.
उलुलुलुलुलुलुलु.
ओलुलुलुलुलुलु.
उलुलुलुलुलु.
ऐ, ओलुलुलु. इकडे काय ओलुलुलु?
तिकडे काय उलुलुलू?
हा ना,
अरे म्हणजे बोलण्याची पद्धत असती, लाडात घ्यायची पद्धत असती.
बोलण्याची पद्धत असते ना.
मग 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 मग
मग
मग मग <laughs> उलुलुलुलुलुलु.
ओलुलुलुलुलु.
बाबा बाबा बाबा.
तुला एवढे बाप आहे?
ये.
तू म्हणला हो बाप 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 बाप, मला वाटलं चार पाच आहे का काय.
हम्म. उलुलुलुलुलुलु.
ओलुलुलुलुलुलु.
गोल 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 गोल.
लगेच गोल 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 गोल.
काय हे गोल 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 काय हे?
तो काय म्हटला, ही जी बाई पृथ्वी आहे ना ती गोल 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 गोल.
काय? हा
ही जी पृथ्वी आहे ना ती गोल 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 गोल.
हा. अहो पृथ्वी गोल म्हणायचं ना. हा, पृथ्वी गोल.
मग मला तेच म्हणायचंय, पृथ्वी गोल.
काय? हा
आता पृथ्वी गोल म्हणल्यानंतर नकाशाच्या खाली श्रीलंकेचा तुकडा पाहता का?
हा म्हणल्यानंतर हा
पाय ना, नकाशाच्या खाली श्रीलंकेचा तुकडा तूच पाय, न तर त्याच्यात जाऊन राय. गाढव कुठला.
तुम्ही सुपारी धरायला आले, काय धरायला आले नेमकं?
आता काय धरायचं बाई, तुम्ही सांगा आम्ही काय धरू, आम्ही तेच धरणार आहे. सुपारी. आ, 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 आ. ताई कोण धरतं म्हणले सुपारी?
माझी ताई.
जा तुझ्या ताईला जाऊन सांग बाहेर दाजी आलेत म्हणून.
काय सांगू? दाजी?
माझं आडनाव दाजी.
आडनाव दाजी?
आडनाव दाजी.
हा
हा
गावातली सगळी मंडळी प्रेमाने त्यांना दाजीच म्हणते.
असं
म्हणते
घरातली बी मंडळी प्रेमानं दाजीच म्हणते.
असं.
त्यांची आई पण त्यांना दाजीच म्हणू.
आई कशाला दाजी म्हण? आई कशाला दाजी म्हणेल?
अरे त्यांची आजी दाजी म्हणती.
हा आजी आजी दाजी म्हणती. लयच हाबू दाबी मध्ये गेले तुम्ही, हाबू दाबी. हसू नको बाई, जा पाठव तुझ्या ताईला.
ताईला पाठवू जाते.
जा जा, बाय.
हा.
हा बाय. हा टाटा.
नो ताटा, नो ताटा.
हा नो टाटा.
बघा आपलं धुळं पाटा.
धुळे फाटा. अरे वा, अरे धुळे फाटा आहे का?
कशाला धुळे फाटा, टाकून द्या मला दोघांना दोन खाटा.
हा लगेच खाटीवर निघायची तयारी चालली का तुझी? हा खाटा. त्या बाईला बोलून घेतलं पाहिजे, तिच्या ताईला. मालकीन बाई असली पाहिजे ती, आणि तिच्या सोबत आपण व्यवस्थित बोललो पाहिजे.
हम्म हम्म चव आहे ना आपल्याला?
हा चव घालू नका. हम्म थोडीशी आहे.
बर, त्या बाईला आवाज द्यायचा.
हम्म
उंगली में अंगूठी, अंगूठी में नगीना,
टेंग डेंग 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 टेंग डेंग टेंग डेंग डेंग डेंग.
तेरे बिन
आईला मी म्हणलं काहीतरी चांगलं म्हणशील, ते बिन वरती आवाज आहे ना का तुझा? अरे गतय पाहिला पाहिला.
तेरे बिन.
अरे आवाज काढणार आहे तेरे बिन. बाईला आवाज द्या.
बाईला आवाज देताना वजन सोडायचं नाही.
शाबास.
वजन, पोझिशन, इम्प्रेशन.
वजन, पोझिशन, इम्प्रेशन.
देव गावात ए बुई
या आवाज. अरे तुझा का ओपनला छक्का आलाय, पंजानी थोडा मार खाल्ला.
तू झक मारणार.
मग नीट सांग ना यार.
ए
या बाई, येऊ येऊ.
वाटा रे, कस काय होती बिसलरी?
एवढी खारट
बिसलरी होती कधी? तो गोटी सोडा होता.
काय म्हण मित्रा, बॉलिंग आवडली आपल्याला, एकच नंबर बॉलिंग राव तुझी.
हम्म यस. काय म्हणतो? माझी
हा, माझी बॅटिंग एकच नंबर.
तुझी बॅटिंग मी नाही पाहिजे.
मी तर तुला ओपन चॅलेंज करतो, तू आपली विकेट घेऊ शकत नाही, तू आपली विकेट घेऊ शकत नाही.
काय? कोण? का बरं?
क्रिकेटचा विषय असा आहे, स्पीच किती खडबडीत असलं ना, शेवटी शॉटला महत्व राहतं.
कसा आहे? हा शॉटला महत्व राहत. वा रे वा, चांगला स्पीचच शोधा, शॉटच मारा तुम्ही. आणि नाही तुम्हाला स्पीच भेटलं मग
आपला हात जगन्नाथ.
तो कसा?
स्वतः वर्गणी गोळा करायची, स्वतः स्टेडियम तयार करायचं, स्वतः ग्राउंड तयार करायचं, पण क्रिकेट खेळायचं सोडायचं नाही.
बर.
कारण का?
का?
क्रिकेट हा आपल्या भारताचाच नव्हे तर संपूर्ण जगाचा आवडता खेळ आहे.
बर बर,
त्याच्याबद्दल आपल्याला स्वाभिमान असणं गरजेचं आहे. कळलं?
कळलं.
मार खायचं बोलू नको, माझं अंग मार खायचं राहिलं नाही.
ए, मार खाना आपला जुना धंदा आहे.
कस काय?
ती बाई मारून मारून कितीक मारत, दोन चार चपला मारत, त्याच्याने काय आपली आबरू जाणार आहे का?
हे बर. आणि मग
आपल्याला दोन अडीचशे बूट पाहिजे तेव्हा एवढी एवढी आबरू जाते.
बराच आबरूचा साठा. बाप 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 बाप.
मी बोलतो आता त्या बाई सोबत, कोणी वंच वंच करू नका म्हणजे झालं.
वंच वंच जाऊ दे रे, पहिलं लंच बघ ना, लंच.
हा खायचं बघत जा लंच. बघ कसं वजनात बोलावं लागतं ते.
हे हे काय होतं असं त्यांचं म्हणणं आहे. दादा पहिले बकरा चारत होते तुम्ही.
तुला बकऱ्या चारणार दिसतो का मी?
भाकऱ्या चालणार नाही, अडीचशे रुपये म्हैस.
हा हा मूर्खांनो माझी चव घालू नका. बाईसोबत कसं वजनात बोलावं लागतं बघा.
वजनात
हा नमस्कार बाई.
नाही.
नमस्कार नाही?
नाही.
<laughs> बर बरं, राम राम.
नाही.
राम राम बी नाही. अहो बाई, आम्ही बाहेर गावची माणसं आहे.
नाही.
नाही तर राहिलं माझं काय अडलं होय तिकडं.
तुझं पडलं नाही रे वजन वजन
काय रे? हा तुझं चांगलं पाडा वजन पडन का दोन चार किलो?
बघ ना. काय माहिती आता पाडून पाहतो. नमस्कार बाई.
नाही.
आता रे आता रे ओ लोसन्या.
अहो राम राम.
नाही.
सलाम अलैकुम.
नाही.
आली कोण नाही पली कोण.
शिलक तिकडे.
बायांबरोबर बोलायचे काम तुमचे नाही. बघा आता कसं आहे. नमस्कार बाई.
नाही.
मला पण मला पण नाही. अरे माझं वजन वेगळं आहे तरी पण मला सुद्धा नाही.
अजून अजून
नमस्कार बाई.
नाही.
घे रे.
काय काय करावं राव यांना. अरे आम्ही गडी माणसं आहे.
नाही.
ए, गडी माणसं नाही मग हिला कोण वाटलो? मेरे बाग में आना
मेरे बाग में आना पपई तोड़ के खाना, मेरे बाग में आना पपई तोड़ के खाना, बिन बाप का बच्चा.
बिन बाप का बच्चा हाजी. आयो.
बाप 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 काय ओरिजिनल ऍक्टिंग करतोय तू.
अरे काय झालं होतं, हे बाई जवळ उभी होती आणि मला झटके आलते.
काही जरी बोललो तर बाई फास दिशी नाहीच म्हणती.
नाहीला काही पर्याय नाहीये, चला घरी.
हम्म अ भाऊ इकडे. आणि मग आपलं डोकं काय कामाचं आहे?
कसं काय
अरे बाबा नाही ना औषध आहे ना आपल्याकडं.
आपण ते काही म्हणलं तर नाहीच म्हणते ना.
आपल्याजवळ एक मुळी मुळी हा त्या मुळीचा वापर करतो आणि बाईला बरोबर बोलकच करतो.
मुळी, हा तुझी जी मुळी आहे ना चांगली दगडावर घसड, तिचा रस काढ, तिला पाज आणि तिला बोलकीच कर.
हं? हं?
आणि नसन तसंही जमत तर तिची मुळी आहे ना ती खलबत्त्यामध्ये चांगलं ठेस तिला, तिचा रस काढून पाच तिला मुळी नाही तर हा
हं? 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 मुळी मुळीचा शेंडा कामातून जाईन ना. नमस्कार बाई.
नाही.
बोलतो रे बाई, तुमचं लग्न झालंय का?
नाही.
लग्न बापरे, बाईचं लग्न नाही.
हा तिच्या आईला काय टाळ्यावर घेतलं बा तू?
बाई लाईनवर आली, बाईचं लग्न नाही झालं.
हा लग्न नाही झालं, बाई कुवारी आहे.
बास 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 बास. अरे बाबा बाईचं लग्न नाही झालं आणि बाई नाही म्हणते म्हणजे याचा अर्थ काय तुला माहितीये का?
हा हा
मांगी राहिनी पण सांगी नाही राहिनी,
मांगी राहिली पण सांगी नाही राहिली ना, म्हणजे ती कुवारी आहे ना, मी बी कुवार आहे बरं.
लाईनवर आली. अरे तो दोन बायकात पाच पोरांचा बाप येणार आहे काम येणार.
असं काय आडीच आडीच होतो.
बाई मी जर तुमच्या घरी आलो तर कुणी काही बोलेल का?
नाही.
घरापर्यंत बापरे बाप,
घरापर्यंत गोष्ट नेली. हा काय डोकं यार तुझं, घरापर्यंत गोष्ट नेली.
घरापर्यंत हो ना यार.
आता असं कर, मला घरात घालून दे आणि तू बाहेर पारा करत बैस.
हा हा
हा टेन्शन नको घेऊ तुम्ही हे सगळं करायला, आता तू टेन्शन घेऊच नको.
दवाखान्याचे बिलच मी भरतो ना सगळे तुमचे. बाई तुमच्या घरी आल्यानंतर मी तुमच्या पलंगावरती बसलो तर कुणी काही बोलेल का?
नाही.
पलंग, अरे बापरे, पलंग पलंग.
आईला पालगापर्यंत नेलं बा. बस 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 जमलं पाठारे, मला पालगावर चढून दे आणि एक पलंग तोड पान घेऊन ये.
बाप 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 बाप.
एवढं नाही करू शकत माझ्यासाठी?
अरे करशील ना बाबा, लहानपणचे लंगोटी मित्र आपण.
जीवाच्या जीवलग मित्र आहे मी तुझा. लहानपणी आपण शाळेला एकत्र जायचो, तुरु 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 तुरु, काय मजा यायची.
ए ए
आ मग आपल्याला मिशा होत्या, मास्तरला नव्हत्या.
मास्तरला होत्या आपल्याला नव्हत्या.
लहानपणी काय मजा यायची.
संग संग शाळेला जायचो.
तुला ते दिवस आठवतात?
ते दिवस आठवतात लहानपणी मी असा भिंतीला धरून चालायचो, मी आगायचो आणि तू खायचा.
कुठले? हा,
तुला आठवत असतील ते दिवस मला वाटतं.
लहानपणी तू काय लय बदामाचा शिरा आगत होता का?
अरे मी तिकडं आगायचो आणि तू घरून आणलेला सुट्टीमध्ये टिफिन खायचा, टिफिन.
ए, लहानपणी आपण शाळेला जायचो, तुझ्या कडेला दप्तर, माझ्या कडेला दप्तर, बरोबर आहे का नाही?
शाळेला जायचो.
हा, तेच ते इकडे इकडे असं. हा, लहानपणी आपण बरोबर शाळेला जायचो आणि शाळेत एकदा एकदा आपल्या दोघांचे भांडणं झाले,
हा. भांडण भांडण
बरोबर झाले होते, झाले होते.
झाले होते का नव्हते? हा हा, आणि तुला राग आला,
लहानपणी.
मला राग आला.
रागाच्या तडाख्यात धरला तू माझा पेन हातात, रागाच्या तडाख्यात लहानपणी रे.
हा हा पेन हातात धरला होता. हा
पेन असा तुमता तुमता केला तू माझा.
दुमता तिमता.
हा, माझं नुकसान झालं आणि तुझं काहीच नाही झालं.
बर. हा नाही ना.
नुकसान जास्त नाही झालं, थोडीशी शाई सांडली पाठीमाग.
हा शाई सांडली तिला बोल का
लहानपणी आपण भोंगळ्या भोंगळ्या आंघोळी करायचो.
हम्म.
हा, कपडे काढल्यावर तू मोठ्या मुंगळ्यावर दिसायचा, आठवत तुला? आणि लहानपणी पाण्यामध्ये तुला काहीतरी त्रास व्हायचा, तू ढाळ ढाळ रडायचा.
हा. हा.
मी म्हणायचं काय होतंय, तू म्हणायचं मागून काहीतरी टोचतंय. सगळी याचीच करामत होती ती ना.
सांगू नको रे.
बाहेर सांगू नको.
बाई, मी तुमच्या घरी आल्यानंतर पलंगावरती बसल्यानंतर मी डायरेक्ट
बोल बोल, आम्ही उभे इथं.
बोल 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 बोल, आम्ही इथं.
इकडे
हा हा
नंगे से खुदा डरे, आंबी हळदन रक्त रोड जवळ आहे ना.
हा हाय
बाई, तुमच्या घरी आल्यानंतर पलंगावरती बसल्यानंतर मी डायरेक्ट
बोल बोल, तुला धक्का लागू देणार नाही. तुझ्या केसाला धक्का, आमच्या याला धक्का, शर्टाला धक्का.
वा वा मी तुमच्या घरी आल्यानंतर पलंगावरती बसल्यानंतर मी डायरेक्ट तुमच्या
हा
खांद्यावरती हात ठेवला तर कोणी काही बोलत का?
अरे
नाही माझी नारायण जायला.
काही लाज बीज वाटते का नाही? खुशाल माझ्या अंगाला हात लावता. घरात मी एकटी बाया माणूस पण माझ्या घरात घुसता. हा? ए, नालायका, निर्लज्ज. हा?
ओ बाई तुम्ही सोडा हो, तू जाऊ देणार आहे, जाऊ जाऊ.
काही अक्कल आहे का? अरे तो डोळे पाहिलं का? माझ्या खांद्याला हात लावतो, माझ्या अंगाला हात लावतो.
अ, बाई तुम्ही सोडा हो, तो जाऊ देणार, जाऊ देणार.
तू आपल्या नादी लागायचं नाही.
अरे तुला काही
ओ बाई, तुम्ही सोडा ना, जाऊ दे ना यार.
अरे तू गपणार रे. अरे काय सोडा काय जाऊ दे रे.
भांडणं सोडा, विषय सोडा, जाऊ देणार यार तुम्ही.
एकटी बाई माणूस पण माझ्या अंगाला हात लावतास.
ए तू ए तू गप.
ओय, ओय, ओय.
ओ बाई, तुम्ही गप्प पडा, मी बरोबर करतो ना.
ए आपल्या नादी लागायचं नाही.
अरे तू आई कोण?
अरे हाय कोण मी?
आई कोण? माझ्या घरात येतो एकटी बाई माणूस पण माझ्या अंगाला हात लावतो होय रे तू?
ए, आपल्या संग बोलता नाही ना तू जरा खालच्या पट्टीत बोल, खालची पट्टी,
हा बोलता ना, मला नाही माहिती खालची पट्टी. माझ्यावर दादागिरी करतो होय रे?
नीचे वाली पट्टी में बात करने का क्या?
ए, मेरे को आदत है ऊपर वाली पट्टी में.
अबे लौंडी, तूने मेरे सामने ज्यादा शानपत्ती की ना, साले तेरी जीप खेच के कुत्र्याच्या पुढे फेकून दे.
की ना मी नाही फेकणार का? मी नाही करणार?
अरे ए, अरे
अय, अरे
अरे मी गडी एका गडगू आहे, नर एका नरुटी आहे.
मला काय माहिती? अरे मला काय माहिती?
तुझ्यासारख्या दीड हजार बाया खाल्ल्या ना, आज हागलो नाही मी, हागलो नाही.
हा मग मी काय करू?
तू कुठं लटकती आहे? आहे अरे तुझ्यासारख्या मला गावरान दारू ओतून द्यायला, गावरान दारू, गावरान दारू ओतून द्यायला तुझ्यासारख्या म्हणल्यानंतर इंग्लिश दारू ओतून द्यायला कशा असेल याचा अंदाज तूच करण मला सांग.
अरे तू कुठे लटकतो असं? हा मी कशाला करू?
ए तू
ओय हा, काढ कपडे. मी घाबरते का तुला? काढ.
मी कोण आहे?
तू कोण आहे?
ए तू जास्त शानपणा करायचं नाही हा.
अरे तू कोण आहे?
ए, तू बघ, ए, मी अंगाला हात लावायचे पन्नास रुपये घेतो
कोण आहे? लावला.
आणि वगैरे वगैरे तर फुकट करतो. माझ्याकडे दारिद्र्यचं कार्ड आहे
अरे लावला, काय करशील?
पिप पिप.
येतो का त्याच्या आईला? आता बोला, आता खऱ्या बापाच्या पोटची असेल ना बोलूनच दाखव.
हा तू कपडे काढले तुम्ही घाबरा नाशी.
आणि मग
बोल ए, ए.
तू नीट बोला.
नीट बोल म्हणजे.
अय आरचे, अरे तुझ्या आईचं भुसकाट उधळलं.
ए पटऱ्या, ए, माझ्या आईचं काढतो.
ओ बापरे, बरं झालं रे भाऊ, तिसरा गिअर पाडला नाही याला.
त्याला काही लाज बीज वाटते का नाही?
हा?
हा कुशल माझ्या जास्त कपडे काढतो, माझ्या घरात घुसतो, माझ्या अंगाला हात लावतो.
गाढव मूर्ख कुठला,
मूर्ख, त्याला पहिले पुढे बोलवा.
खुशाल बाई माणसा समोर कपडे काढून उभा राहिला, काही लाज वाटते त्याला?
उभा राहिला, लाज वाटते का त्याला?
तुम्हाला काही राग नाही आला का बाई?
राग म्हणजे आला,
आला का? तुम्हाला त्याच्यापेक्षा डबल राग येऊ द्या आणि तुम्ही बी त्याच्यासारखे कपडे काढा आणि आमच्या समोर उभे राहा.
डबल राग आला. लाज बीज वाटते का नाही बा? कुशल म्हणे कपडे काढा, एकाच माळीतले म्हणे येते.
कपडे काढून उभे राहा आणि दाखवा ते सिनेमा सगळा म्हणा.
त्याला पहिलं पुढे बोलवा.
जाऊ द्या बाई, लेकराची जाते, चुकले असं बर का, एवढं तेवढं चुकत राहतं, लेकराची जाते.
चुकत राहता म्हणून एवढं मोठं घमड कट्टा.
एवढा मोठा लेक
झालं ते बाई, वयानं मोठं दिसतं पण लहान आहे ते बाई, लेकरू ते, जाऊ द्या, लेकराची जाते. आता त्याची म्हण नाही का बरं?
कोणती?
जर आई जर मुलाच्या मांडीवर लागली तर मांडी कापतात का?
असे म्हणे का ते? आई जर मुलाच्या मांडीवर हागली ती साधा पसारा करन का? ते पोरग दिसायचं नाही त्याच्यामध्ये. अरे पुर मुलगा जर आईच्या मांडीवर हागला तर मांडी कापतात का असं म्हणतात ते. असे म्हण. जाऊ द्या बाई जवळ.
<laughs> हे बोलता बोलता झालं माझ्याकडून बरं का.
अहो खाली,
अहो खाली काय तिच्या आले, बोलता बोलता कपडे काय. मी गावचा वजनदार माणूस आहे बाई. मी माझ्या घरात दीडशे मतदान आहे बाई. अहो काय सांगायचंय, मी आता म्हणजे
अहो तुम्ही खुशाल कपडे काढले आणि उभं राहिले माझ्या समोर.
दोन पंचवार्षिक बिनविरोध निवडून आलेलो माणूस आहे मी.
काय
दोन पंचवार्षिक बिनविरोध निवडून आलेलो माणूस आहे.
हो बाई, यांच्या विरोधात कुणीच निरोध वापरला नाही.
निरोध वापरला नाही?
अरे मला विरोध कोणी केला नाही.
विरोध कोणी केला नाही?
हा, विरोध कोणी केला नाही बाई, यांना विरोध कोणी केला नाही.
नाही, चांगला माणूस आहे बाई मी. कसं आहे माहिती आहे का तुम्ही मला ओळखलं नाही का बाई?
नाही. अहो तुम्ही कोण?
शाबास.
तुमचा परिचय?
अहो पाच पाच जिल्ह्यातले लोक मला ओळखतात.
हो,
अहो दोन पंचवार्षिक बिनविरोध निवडून आलेलो माणूस आहे. माझ्या घरात दीडशे मतदान आहे.
दीडशे मतदान नाही.
मला ओळखलं नाही? शाबास. अहो मी सरपंच आहे ना. काय राव त्याला सरपंचाला ओळखतो नाही तुम्ही म्हणल्यानंतर.
बाई भाऊ सरपंच खाली
हा हा बापरे, तिच्या आईला आता त्यांची सुधारणा झाली. एक दिवस हा ट्रक लक्झरी लक्झरीमध्ये फिरणारा tamasha विमानाने फिरणार आहे. tamasha पार मंत्रालयात होणार आहे तिकडं.
खाली खाली
tamasha खाली होत नाही, स्टेजवर होतो. पण बाई तुमचा कार्यक्रम चांगला आहे बरं का. नाही कार्यक्रम आवडला आपल्याला.
सरपंच खाली हो,
बोला ना. अरे तू गप यार, मी बोलतो ना त्या बाई बरोबर, त्या बाईची समजूत काढतो ना.
खाली.
अरे ती बाई अशाने tamasha घेऊन यायची नाही ना आपल्या गावाला. मी सरपंच बोलतो ना बाई बरोबर. काही म्हणा तुमचा कार्यक्रम चांगला आहे, कार्यक्रम आवडला पण बरं का कार्यक्रमाची तुमची पद्धत आहे.
हो ना.
त्याला बोलता बोलता सरपंचाची चड्डी खाली गेली, तुम्हाला सांगता येत नाही का रे?
अहो एवढे कसे बेभान विसरून जाता तुम्ही?
दोन पंचवार्षिक बिनविरोध निवडून आलो ना, त्याच्यामुळं <clears throat> म्हणजे तुम्ही आम्हाला ओळखलं नाही.
सांगा आम्हाला.
नाही ना.
शाबास. आता सरपंच एवढी चैन वाढव.
लाजबीज वाटते का खुशाल म्हणे एवढी चैन वाढा ना.
ती बाई घडी घडी विचारते तर तुम्ही कोण तुम्ही कोण. हा बाई, तुमचा नवरा मी.
माझा नवरा.